काका नमस्कार, आपलं पूर्ण नाव सांगा की.
नमस्कार. बाबा केरू कोळपे.
हां, आणि तुमचा पूर्ण पत्ता सांगा.
बाबा केरू कोळपे, राहणार संगम माहुली, तालुका जिल्हा सातारा.
बर काका, आता मला तुम्ही सांगा, हा आपला जो गोटा आहे बरोबर ना, हे आपला गोटा अं, किती वर्षापूर्वीचा आहे?
हां, तो जवळजवळ दहा ते पंधरा वर्षाचा आहे.
दहा पंधरा वर्ष झाले का?
हां,
होय का? बर. आता हे तुम्ही दुधाचा व्यवसाय जो करताय तो किती वर्षापासून करताय?
जवळजवळ पंधरा वीस वर्ष झालीच की.
तुम्हीच करता का?
हो, आम्हीच करतो स्वतः.
आपल्या गोट्यामध्ये म्हशी किती आहेत?
म्हशी आपल्या तीन आहेत त्या.
तीन म्हशी आहेत का?
हो.
बर. आता मला तुम्ही सांगा की ह्या तीन म्हशी ज्या आहेत त्याचं दूध तुम्ही डेअरीला घालता का रत्तीवाला?
नाही, रतिबाला घालतो.
रत्तीवाला का?
हो.
होय. कसं लिटर आहे?
सत्तर रुपये लिटरनं घालतो.
सत्तर रुपये लिटरने?
हो.
होय का? बरं. आता ही अं, ज्यावेळेस तुम्ही सुरुवात केली ह्या व्यवसायाची, ती कशी सुरुवात केली होती?
अगोदर एक म्हस होती पहिली.
हां,
एकीला नंतर रेडी झाली, तिची जोपासना करत वाढवत वाढवत गेलो आणि मग ह्या तीन म्हशी तयार केल्या.
होय का?
हम्म.
बरं. आता ह्या तीन म्हशीचं दूध किती जातं?
दूध आपलं जवळजवळ जातं की, म्हणजे चालू असली, दुधावर चालू असली तर तिचं दोन्ही टायमिंगचं दहा लिटर दूध जातं.
दोन्ही टायमिंगचं दहा लिटर.
दहा लिटर जातं.
होय का?
आणि या सगळ्या म्हशी मोरा जातीच्या आहेत त्या.
मोरा जातीचे आहेत का?
हा,
बरं बरं. एक म्हस किती देतील दूध?
ते पाच पाच लिटर मस्त दूध देते की.
पाच लिटर एका टायमिंगला?
पाच लिटर एका टायमिंगला पाच लिटरला दूध देते.
होय का?
हा.
बरं बरं. मला तुम्ही सांगा, ह्यांना तुम्ही चारा वगैरे काय टाकताय?
हो, अहो, कडबा टाकतो, घास टाकतो, मका टाकतो. शिवाय खुराक असते ती गोळी पेंड म्हणा, भुस्सा, कपरी पेंड, उडीद भुस्सा, मकाचा भुस्सा, असे सगळे सगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे खुराक असतात.
होय का?
खुराकावर दूध आहे. खुराक ठेवलं तरच दूध देतात. खुराक नाही ठेवलं दूध कसं देणार?
बरोबर. घरात तुम्ही किती जण कुटुंब आहेत?
आम्ही नवरा बायको दोघंच आहे.
दोघंच आहेत का?
हा.
मुलं?
मुली आपल्या आपल्या जिकडे तिकडे उद्योगावून येत्या.
बर, ठीक आहे. त्यांचे काय लग्न वगैरे झाले का?
हो, एकीचं लग्न झालंय, एक शिकते शाळा, कॉलेज कॉलेज डिग्री बिग्री पर्यंत पोहोचवल्यात.
होय. आता बर. आता मला तुम्ही सांगा, तुम्ही ज्यावेळेस ते मुलींचं शिक्षण केलंय, एकीचं काय म्हणताय,
हे सगळं ह्यांच्या जीवावर केलं, ह्या मशीनच्या आणि शेतीच्या जीवावर केलं.
किती एकर आहे शेती?
आपल्याला दोन एकर शेती आहे.
दोन एकर आहे का?
हो.
होय. मग आता ग- जे शेतीमध्ये तुम्हाला जे आपल्याला शेणखत लागतं ते तुम्हाला अं, आपलं घरचंच शेणखत असेल?
हो, आपलं घरच्याच शेतीवर सगळं शेणखत आहे.
होय ना? बर. मग आता मला तुम्ही सांगा, आपल्या गोट्यामध्ये हे व- म्हशी आपल्या ज्या बांधूनच असतात का बाहेर पण चारायला नेतात?
नाही नाही, बाहेर बी जातो, गोट्यावर बी ठेवतो, जसं वेळ मिळेल तसं कार्यक्रम करतो.
होय का? बर बर.
बर काका, आता मला तुम्ही सांगा, अं, जेव्हापासून आपण ह्या व्यवसायामध्ये तेव्हापासून तुमचे अं, म्हणजे काय झाले, तुमच्यात प्रगती काय झाली?
प्रगती झाली म्हणजे सगळं घरदार व्यवस्थित त्यांचे जेव्हा बांधलं, मुलींचे लग्न केली, शिवाय आणि विहीर पाईपलाईन केली, बरंच काय काय केलं. सगळीकडचं काय कर्ज बाजारात झालेलं त्याचे हप्ते भरले, हे झालं ते झालं, सगळं काय असेल ते ह्या मशीनच्या आणि शेतीच्या जीवावर करून बसलो मी.
होय का? चांगली गोष्ट आहे ना काका. बरं काका, आता ज्यावेळेस तुम्ही सुरुवात केली होती त्यावेळेस एक म्हस घेतली होती तुम्ही, ती म्हस किती किती रुपयाला घेतली होती?
एक म्हस घेतली होती, जवळजवळ ते पंचावन्न ते साठ हजार रुपयाला घेतली होती.
होय का?
हा,
आणि त्या म्हशीवर तुम्ही ह्या तीन म्हशी?
ह्या दोन तीन म्हशी केल्या मी.
होय का? कोणत्या मुरा जातीच्या आहेत का या?
मोरा जातीच्या आहेत.
होय.
पलीकडचं फोटो आला पाहिजे ना. हे का नाही, ही शहात्तर, ही म्हस शहात्तर हजाराची आहे बघा.
बर, हे सगळ्यात ब- थोरली कोणती?
ही म्हस शहात्तर हजाराची आहे.
हे का? कोणती मुराच आहे का?
हा, ही मोराच आहे बघा.
बर, आता मला सांगा, सगळ्यात पहिली कोणती होती म्हस?
पहिली म्हस ही घरची माझी म्हस, पहिल्यांदा स्टार्टची म्हस ही.
ही घरची आहे का?
हा हा, पहिली घेतलेली.
ही पहिली घेतली होती. बर, चांगल्या राट्याच्या राट्या आहेत म्हशी राव. आणि दुसरी म्हस कोणती आहे?
दुसरी म्हस ही घेतली नंतर.
पर नाही ना, हिला झालेली, हिला रेडी झाल्यानंतर कोणती?
हा, हिला या म्हशीचं रिडको आहे का नाही, ही म्हस तिचं पिल्लू तयार केलं.
हा
आणि ही म्हशीचं पिल्लू आता ही बारकं येली या, तिचं ही बारकं बसलेलं पिल्लू आहे बघा.
हा हा होय का?
हा हा, रेडा आहे तो.
काय ते रेड आहे होय.
हा
बर, आता मला काका तुम्ही सांगा, आपला म्हशीचा गोठा आहे बरोबर?
हो,
आता ह्या आपल्या म्हशीच्या गोठ्यामध्ये तीन म्हशी आहेत, तर आता तीन म्हशी असताना पलीकडं गाय आहे, तर ही बर खिलार गाय आहे का?
तीन म्हशी द्या. खिलार गाय, खिलार
पण ती गाय ठेवण्याचं काय कारण आहे?
गाय ठेवण्याचं कारण म्हणजे ती लक्ष्मी आहे माझ्या गोट्याची. लक्ष्मी जर भरून पावली तर माझा गोटा गच भरून जाणार. आणि तिच्यावर माझं सगळं चाललंय. देवाप्रमाणे तिला सांभाळली मी. आणि एक प्रकारचा देवच आहे माझा तो. सर का सर, हा, ही गाय.
ही गाय का? आणि
आणि हिचं हिचं पिल्लू झाले, ही पिल्लू झाले आता, तिला गाभण आता. आणि हा, दुसऱ्यांदा गाभण आहे.
होय का? होय. बर बर, गाय पण चांगली आहे काका.
सर सर, हे गायचं पिल्लू आहे बघा.
हे तिचं पिल्लू आहे का गाईचं? हम्म, मस्त आहे.
ही साठ हजाराला मागतात तरी मी देणार झालो या.
काय म्हणताय?
त्याची किंमत साठ हजार झाली आहे तरी मी देणार झालो या.
काय म्हणताय?
वस्तू तशी आहे या, नाद करायसारखी वस्तू आहे, नाद करायसारखी.
होय.
पिल्लू न हो कंदी पेडा, यो कंदी पेडा. नाद करायचं तर असा करायचा वाघा संग.
वाघ आहे वाघ.
बर, आता मला तुम्ही सांगा, आपल्याला जर हा विकायचा झाला तर किती रुपयाला द्याचाल?
ह्यो जवळजवळ ऐंशी नव्वद हजार रुपयालाच द्यायचा, त्याशिवाय द्यायचाच नाही.
होय का?
नाहीतर त्याचा नाद करायचा एकदा पूर्ण.
होय. बर, आता मला तुम्ही सांगा, जर आपले प्रेक्षक जर बघितलं त्यांनी आपला हा व्हिडिओ आणि त्यांना घेऊ वाटला तर कसं, म्हणजे तुमचा आता अं, मला नंबर सांगा,
शहाण्णव तेवीस त्रेपन्न चोवीस एकवीस.
नाव सांगा अजून एकदा.
बाबा केरू कोळपे, राहणार संघ माहुली, तालुका जिल्हा सातारा.
ओके. जर कुणाला घेऊ वाटला तर म्हणजे आपल्या
देव देणार ना, मी खुशीने देणार, पण योग्य दाम मिळालं तरच देणार.
बर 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 चांगला आहे. किती महिन्याचा आहे?
ह्यो आत्ताशी एक वर्षाच झाला, बरोबर एक वर्षाच झाला.
बरोबर एक वर्षाचा आहे का? होय का?
आणि आणि पंधरा दिवसात गाय येणार ही, दुसरं पिल्लू टाकणार लगेच, आणि ह्याला बी वाघच होणार.
काय म्हणताय? होय का? होय. बर बर बर, असू द्या. बर, आता मी काय म्हणतोय, आता ह्या ज्या घरी आपल्याला म्हशीला ज्या रेड्या होत्यात त्या तुम्ही घरी तयार करणार आहेत का विकणार?
घरीच तयार करणार, घरीच म्हशी घरीच तयार करायच्या, विकत घ्यायचं कधी नावच काढायचं नाही. जोपासना करायची, त्यांचं पाश पालन पोषण करूनच घरच्या रेड्या तयार करायच्या.
होय का? बर बर बर. काका, आता मला तुम्ही सांगा, आता ह्या तीन मशीनला जर काय अं, आजार वगैरे आला तर तुम्ही काय करता?
डॉक्टरला फोन करून बोलवून इंजेक्शन वगैरे करायचं, औषध उपचार त्याच्यावर करत राहायचं.
होय का?
हं, शक्यतो आमचं लक्ष असतं, शक्यतो होऊन द्यायचंच नाही. शक्यतो आपण जे काय घरचा उपाय असेल शक्यतो तेच करत जायचं आणि लक्ष ठेवायचं लहान मुलाप्रमाणे त्याच्यावर लक्ष ठेवायचं. त्याला ताप आलाय, ते पाणी पित नाही का, वरण खात नाही, काय करतंय, त्याची हालचाल बघायची, निरीक्षण त्यातनं आपल्याला जुळलं तर डॉक्टरला बोलवायचं.
बरोबर. आता तुम्ही नवरा बायको फक्त घरामध्ये आहे, बरोबर?
घरामध्ये दोघंच आम्ही आहे,
आता मशीनच्या जीवावर तुमचं कुटुंब चालतंय.
म्हशीच्या जीवावर आमचं कुटुंब चालू आहे.
होय. मुलं किती आहेत तुम्हाला?
दोन मुली आहेत फक्त मला, मुली फक्त आहेत मला दोन.
फक्त मुली आहेत. एका मुलीचं लग्न झालंय आणि एक मुलगी इंजिनिअरिंग करते.
लग्न झालं या आणि एक इंजिनिअरिंगला शिकती या. हम्म
ते शिक्षण सगळं ह्यांच्या जीवावर.
ह्यांच्या जीवावर चाललंय.
मस्त. काका, मस्त माहिती दिली तुम्ही बरं का, मस्त आहे. काका, तुम्ही अतिशय चांगली माहिती दिली आणि अं, चांगलं तुमचं परत अं, गाईला एक चांगलं खोंड झालंय, चांगला आहे तो पण. तरी मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
धन्यवाद.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.